जय सेवालाल। मार गोर कटमाळो कसेक छो? मळन बळन रो, एकत्र रो, सेवा भाया केवो। देखो, घडिया, घडिया छ नी घडिया, जे कंभार बणावच, कतरा कॉन्सन्ट्रेशन रच, फोकस रच, एकाग्र रच। घडिया ऊ पूर्ण बणावच, हेटे कंती तो ऊपरे लग। हाय धूड लावच, नाळी नाळी जागे परती धूड लावच, एकत्र करच, ओमे पाणी नाकच, ओर बरोबर मिश्रण बणावच। हा, ओमाईर काडी कचरो बार काढन फेक दच, काडी कचरो माईर जो तो घडिया बणेनी नी। अन पाछू आचो एकदम प्युअर घडिया बणावच, ओन व्यवस्थित पकावच, कडक करच, अन जन ऊ पच पाणी पियेर काम आवच। तर तो हानू जर धुडेर बणा नाके, ओन पकाय कोनी, ओन आचेम कोनी नाक, तो पचू घडिया बणच कोनी। तो जीवन बी वसोच छ। जीवनेम बी मनक्यान तपूण लागच, ओन स्वतःन घडावण लागच। सेवा भायार विचार मातेम नाकूण लागच, ओन तपूण लागच, जन ऊ ई घडिया बणा सकच। घडिया म्हणजे तमार विचार, तमार मातो। आचे बला जसो घडिया घडाय सारू आचे खराब खराब ओमाईती धुडे माईती जो कोण भाटा कचरो फेक दच, जूज आपेर माते माईती खराब विचार बार फेकनताणी आचे विचार मातेम नाकेन चावच। जनी आपेरो जीवनेरो घडिया बरोबर घडिय, बना तपेर घडेनी। सुख दुःख मनक्यार जीवने माई रचच, ओर ऊपर जाणताणी आची बला वात स्वतःन समजेन चावची, सेवा भायार शिकवाडी छ। सेवा भायार शिकवाडी छ, घडिया कुकाई भरावच। सेवा भाया केते, जे गरीबेन दन दन खाय, ओर पीढी नरकेम जाय। तो हानू रच केनी लबाडी सबाडी ती कुणसी वात घरेम लायेर छेनी आणि अन पापेरो घडिया भरेर छेनी। वो घडिया आपण जीवन जगेर छ तो आचेती जगो, स्वतः बी जगो, दुसरेन बी जगे दो। आणि वो घडिया आचेती वन घडाव, कारण की जायर बाद में आपेर नाम रेन चावच, नतर तो मध्ये मज वन कोई फोड नाके। बरोबर। तो घडियान कसो घडायच आपेर हाते माई छ, केरी हाते माई छेनी। आचे घडाव, जीवन सदारो, बाकी तम समजदार छो। जय सेवालाल, सेन साई व।